नमस्कार, मी पूजा गायकवाड स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर अगदी चाकत माकत घरचे सगळेच खातील अशी बटाटा भाजी आपण बनवणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कढई गरम होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर त्यात मी तीन चमचे इथे तेल घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. आता यात अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरं चांगलं फुलल्यानंतर मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे चांगले बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत आणि चांगला लाल रंग येईपर्यंत मंद आचेवर परतायचं आहे. त्यामुळे टेक्स्चर भाजीला छान येतं आणि चवही अप्रतिम लागते. एकसारखं हलवत राहायचं. हा कांदा भाजण्यासाठी सुमारे दहा ते पंधरा मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता इथे मी चांगला कांदा भाजून घेत आहे. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा म्हणजे भाजीला चव चांगली येते. आता यामध्ये मी इथे तीन बटाटे उकडून चांगले बारीक चिरून घेतलेले आहेत. जास्त बटाटा उकडायचा नाही, थोडा अर्धवट कच्चा ठेवायचा, त्यामुळे भाजी छान लागते. जास्त बटाटा शिजला की भाजीचा नुसता काला होतो, त्यामुळं तसं करायचं नाही आणि एकसारखं भाजी मिक्स कांद्यात करून घ्यायची. तुम्ही बघू शकता मी इथं कांद्यात बटाटा एकदम बारीक असा मिक्स करून घेत आहे. ते चांगलं हलवून घ्यायचं. चांगलं हलवून घेतल्यामुळं काय होतं, भाजीत कांदा चांगला मिक्स होतो. तुम्ही बघू शकता इथं मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर हलवून घेतलेलं आहे एकसारखं. मीठ चांगलं या भाजीला लागलं पाहिजे, जास्त मीठ घालायचं नाही, आवश्यकतेनुसार, म्हणजे त्याला चव चांगली आली पाहिजे. अशा बेतानं मीठ घालायचं, नाहीतर भाजी खारट होईल. आता यामध्ये मी दोन चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घरगुती घेतलेली आहे, ती घातलेली आहे यात. ती एकसारखी सगळीकडं हलवून मिसळून घ्यायची. गॅस मंद आचेवरच ठेवायचा, मोठा करायचा नाही. तुम्ही इथे बघू शकता मी चटणी इथे सगळीकडे मिसळून घेतलेली आहे.
आणि असं एकसारखं हलवत राहायचं. इथे आपली भाजी रेडी आहे. आता यात मी का बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हलव हलवून घेते परत. भाजीचं टेक्चर बघू शकता, खूप छान वाटते भाजी खायला. एकदा नक्की करून बघा. घरातली लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात ही भाजी. डब्यासाठी पर्याय म्हणून या भाजीचा ही भाजी तुम्ही करू शकता. लहान मुलांना खूप आवडते ही भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करा.